मित्रांनो, आज एक डाळिंबीची माहिती देतो तुम्हाला. डाळिंब कशी सेटिंग झाली बघा. त्या झाडाची नवती काढलेली आहे. त्या झाडाला एक सरासरी दोनशे अडीचशे डाळिंब आहे आणि ह्या झाडाची नवती नाही काढली. हे एक झाड दावा जरा, ह्या एक झाडाची नवती काढली नाही, ह्याला एक पन्नास साठच आहेत बघा. म्हणजे नवती न काढल्यामुळं एक सरासरी एक दीडशे फळ कमी लागलेत. बघा जरा झाडाची सेटिंग बघा कशी, फळाची क्वालिटी बघा. म्हणजे ज्या झाडाची नवती काढली आहे त्या झाडाला भरपूर सेटिंग आहे आणि ज्या झाडाची नवती नाही काढली त्या झाडाला सेटिंगच कमी, एक चाळीस तीस पस्तीस सेटिंग आहे. म्हणजे नवती ही सरासरी डाळिंबीची काढली तरच मेळ लागतोय. फवारण्या तुम्ही कितीही करा, महत्वाची नवती आहे आणि पाण्याचं नियोजन आणि नवती ह्याच्यावरच बाग सक्सेस होते. इकडे ही झाड बघा, फरक जाणवतोय किती बघा. ह्याची नवती काढली नाही, ह्याला एक सरासरी वीस पंचवीसच सेटिंग आहेत बघा. सेटिंगच कमी आहे. चुकून एक आमच्याकडे दोन तीन झाडं राहिलेत. प्रयोग बघायसाठी आम्ही केलेत बाबा, काय नव्हती नाही काढल्यावर काय होईल ह्यासाठी असं केलं होतं. पण ह्याला सेटिंगच झालं नाही. आणि इकडे दावा जरा, ह्याला बाकीची सेटिंग झाली, ह्याची नव्हती काढली, ह्याला भरपूर सेटिंग झाली. ह्या झाडाला दावा जरा, ह्याची काय सेटिंग कमी आहे. काय फवारणी सेम आहे, पाणी सेम आहे, औषध सेम आहे, सगळं सेम आहे, पण नवती काढल्याला परिणाम हे. अशाच नवीन नवीन गोष्टीची माहिती तुम्हाला मी पुढल्या व्हिडिओत देतो, त्याच्यासाठी सबस्क्राईब करा.